अवधूत चिंतन <clears throat> Shri Gurudev Datta Shri Swami Samarth Maharaj की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप, तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 31 जुलै आणि उद्या आहे कामिका एकादशी. जशी आपण आषाढी एकादशी केली तशीच उद्या कामिका एकादशीला आपल्याला उपवास करायचा आहे. भगवान श्रीहरी श्री विष्णूंची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यामुळं आपल्या घरातील ज्या काय पैशाच्या अडचणी आहेत त्या दूर होतील. मी एक असा उपाय तुम्हाला सांगणार आहे, त्या उपायामुळं तुमच्या घरात जी लक्ष्मी येते पण स्थिर राहत नाही, त्यासाठी हा उपाय आहे. म्हणजे तुमच्याकडे पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, टिकत नाही, आलेला पैसा लगेच निघून जातो काही ना काही कारणास्तव. तर अशासाठी मी तुम्हाला उद्या एक उपाय सांगणार आहे. कामिका एकादशीला उद्या सकाळी लवकर उठायचं, तुमच्या घरातील स्वच्छता साफसफाई करायची, आंघोळ स्वच्छ करून घ्यायची, देवघर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं, होंबऱ्याला होंबरा स्वच्छ गोमूत्र आणि पाण्यानं धुवायचा, हळदीचं लिंपण लावायचं आणि त्यानंतर तुम्ही तुळस जी आहे त्या तुळशीला उद्या शिवायचं नाही, हात लावायचं नाही किंवा पाणी घालायचं नाही. एक तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर तुम्ही देवघरातली जी नित्यनेमाची पूजा आहे ती नित्यनेमाची पूजा करायची. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये जर भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा फोटो असेल तर त्याला स्वच्छ पुसून घ्या, अष्टगंध हळदी कुंकू लावा. नसेल तर तुम्ही तुमच्याकडे मूर्ती असेल भगवान श्रीहरी विष्णूंची तर त्याला पंचामृतने, दुधाने, पाण्याने अभिषेक घाला, स्वच्छ पुसा, त्याला अत्तर लावा आणि तुम्ही <clears throat> हिनाचं अत्तर लावून तुम्ही अष्टगंध हळदी कुंकू लावून ती मूर्ती तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा. समजा तुमच्याकडे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते. ह्या बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्ही पाण्याने अभिषेक घाला, दुधाने अभिषेक घाला, पंचामृतने अभिषेक घाला. त्यानंतर परत पाण्याने ती बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घ्या. त्यानंतर भगवान श्रीहरी बाळकृष्णांना वस्त्र घाला, मूर्ती स्थापन करा, हिनाचं अत्तर लावा, अष्टगंध हळदी कुंकू लावा आणि त्यानंतर तुम्ही त्या भगवान श्री हरी श्री विष्णू असू देत किंवा बाळकृष्ण भगवान असू देत त्यांना तुम्ही पिवळा केळीचा किंवा पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. उद्या उपवास असल्यामुळे तुम्ही <clears throat> म्हणजे बाकीचे शिरा वगैरे असलं काही न दाखवता खिचडी किंवा पिवळी मिठाई म्हणजे पेढे किंवा पिवळी खव्याची बर्फी किंवा केळी असं नैवेद्य दाखवा. नसेल तर तुम्ही खडी साखर आणि दुधाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तुमच्याकडे तेही नसेल तर साधी साखर आपल्या घरात प्रत्येकाच्या असत्या, त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल.
त्यानंतर बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, राबतो, कोणाचा बिझनेस आहे, कोण नोकरीला आहे, कोण कामाला जातं, काही ना काही काम करतं आणि ते काम करून आपला महिन्याचा पगार आपल्या घरामध्ये येतो, बिझनेसचा पैसा आपल्या घरामध्ये येतो. समजा आज आपल्या घरामध्ये लाख 1.5 लाख रुपये आले आणि त्यातले 50-60 हजार रुपये उद्या अचानक कशाला तरी गेले, कारण काहीतरी अडचण आली, कोणी आजारी पडलं, कुठे काय अचानक काम निघालं तर ते पैसे जातात. आलेले पैसे स्थिर राहत नाही, म्हणजे लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येते पण स्थिर राहत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि एक हळकुंड घ्यायचं आहे आणि हे तुम्ही दिवसभरात कधीही ही सेवा करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही ही सेवा करू शकता, हा उपाय करू शकता. 1 रुपयाचं नाणं आणि एक हळकुंड घ्यायचं, पिवळं कापड घ्यायचं, त्या पिवळ्या कापडमध्ये तुम्ही त्या 1 रुपयाचं नाणं हळकून ठेवायचं, त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आणि त्याची पुरचुंडी बांधायची आणि हे तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायचं आणि माता लक्ष्मीला तुम्ही त्या पुरचुंडीवरती हळद कुंकू धूप दीप जे काय अगरबत्ती आहे ती ओवाळायची आणि माता लक्ष्मीला तुम्ही प्रार्थना करायची, आमच्या घरामध्ये माता लक्ष्मी तू येतेस, आगमन करतेस, तू स्थिर राहा, आमच्या घरामध्ये तू स्थिर राहा आणि आमच्या घरामध्ये लक्ष्मीची वाढ होऊ दे, आमच्या घरामध्ये संपत्ती वाढू दे, हे सगळं तुम्ही मनोभावे प्रार्थना करा. ही पुरचुंडी जी ज्यावेळी आहे बांधलेली असते, महालक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवलेली असते, त्यावेळेला तुम्ही श्रीसूक्ताचं एक वेळ पठण करा आणि फलश्रुती म्हणा आणि महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणा. त्यानंतर समजा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च केला आणि त्याच्याबरोबर तुम्ही 11 वेळा म्हटला तरी चालेल. त्यानंतर तुम्ही समजा तुमचे कुणाकडून तर पैसे या आणि ही पुरचुंडी जी आहे ही पुरचुंडी दिवसभर आणि रात्रभर तुम्ही माता लक्ष्मीजवळ ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर ही पुरचुंडी उचलायची आणि तुम्ही तुमच्या जिथे दागिने ठेवता, पैसे ठेवता, जिथे तुमचं तुमच्या नवऱ्याचं किंवा तुमचा व्यवसाय असेल तर त्या ड्रॉवरमध्ये, कपाटामध्ये, तिजोरीमध्ये ही पुरचुंडी ठेवायची. आणि त्यानंतर दुसरा जो उपाय आहे, तुमचे पैसे अडकलेत, कोणाला तर तुम्ही उसने पैसे दिलेत किंवा कुठेतरी गुंतवलेत, ते पैसे परत मिळत नाही आहेत किंवा कोणीतरी उसने पैसे घेतलेत ते मिळत नाहीत, तुम्ही काम केलंय तिथला पगार तुम्हाला वेळेत आणि व्यवस्थित मिळत नाही, तर ह्यासाठी हा उपाय. तुम्ही काय करायचं, 7 हळकुंड घ्यायची आणि ही 7 हळकुंड तुम्ही केळीच्या झाडामध्ये ठेवायची आणि केळीच्या झाडाला तुम्ही अगरबत्ती लावून हळदी कुंकू घालून प्रार्थना करायची, माझे अडकलेले पैसे मला परत मिळू देत, लवकरात लवकर परत मिळू देत. त्यानंतर बघा, तुमचं खूप कर्ज झालेलं आहे, कर्ज फिटता फिटत नाही, तर उद्या तुम्ही <clears throat> एक पांढरा दोरा घ्यायचा आणि पिंपळाच्या झाडाखाली जल, हळद कुंकू हे सगळं घेऊन जायचं, पूजेचं साहित्य आणि पांढरा दोरा, आणि तिथे गेल्यानंतर पिंपळाच्या झाडाला 7 वेळा दोरा गुंडाळायचा, जल अर्पण करायचं, हळदी कुंकू घालायचं, <clears throat> अगरबत्ती ओवाळायची आणि तिथे तुम्ही प्रार्थना करायची की माझं जे काय कर्ज आहे ते लवकरात लवकर फिटू दे. हे तुम्ही त्या करायचं. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी घरात सुख, शांती, समाधान, आरोग्य, सगळ्यांची जी काय तुमच्या मनातली इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही उद्यापासून 21 दिवस, 11 दिवस, 7 दिवस दररोज बाळकृष्णांना अभिषेक घाला. मग तो पाण्याचा घाला, दुधाचा घाला किंवा पंचामृतचा घालू शकता. ह्या सेवेनं सुद्धा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, आलेला पैसा टिकेल आणि ज्या काय अडचणी आहेत त्या तुमच्या नक्की दूर होतील. कामिका एकादशीला उपवास करा. जसं तुम्ही आषाढी एकादशीला उपवास करता तसाच उपवास तुम्ही उद्या कामिका एकादशीला करायचा. ज्या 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 एकादशीला तुम्ही उपवास कराल, भगवान श्री हरी श्री विष्णूंची जास्तीत जास्त सेवा कराल, तिथे माता लक्ष्मी 100% येतेच. कारण तुम्हाला माहिती आहे बघा, भगवान श्री हरी श्री विष्णूंच्या चरणाजवळ माता लक्ष्मी बसलेली आहे. म्हणजे भगवान श्री हरी श्री विष्णूंची जर आपण सेवा केली तर 100% माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार आणि स्थिर राहणार. येतो पैसा पण टिकत नाही, तर तो टिकण्यासाठी, वाढण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी आपल्याला ह्या सेवा उद्या कामिका एकादशीला करायच्या आहेत. ह्या सेवा तुम्ही जास्तीत जास्त करा, तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, पैशाच्या अडचणी त्या दूर होऊ देत, तुमचे अडकलेले पैसे मिळू देत, कर्ज फिटू दे, अशी मी अगदी स्वामीचरणी प्रार्थना करते. हा माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त तुम्ही शेजारी तुमचे कोण असतील संबंधित, <clears throat> तुमचे मित्रमैत्रिणी असतील, तुमचे पाहुणे असतील, नातेवाईक असतील, त्यांना शेअर करा, कारण कोणाला नाही कोणाला हा व्हिडिओ उपयोगी येईल. हे जे उपाय सांगते हे ज्योतिषशास्त्रानुसार आहे, त्यामुळे नक्की उपाय करत जा. कुठल्याही अडचणी आपल्या घरातल्या असतील तर आपण कुठेतरी कुंडली दाखवायला जातो कुठल्या तर गुरुजीला आणि एखादी शांती, अंगठी असं हजारो रुपये खर्च करायला लावतात. मी हे कमी खर्चातले उपाय तुम्हाला सांगत असते. फक्त श्रद्धेनं उपाय माझे करत जा, तुम्हाला 100% फळ मिळतं. कुठलेही मी <clears throat> तुमचं नुकसान होईल असं काहीही सांगत नाही. जे काय सेवा कराल ती देवांचीच सांगते आणि त्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा निश्चितच होत असतो.
त्यानंतर तुम्ही हे उपाय तुमच्या जे संबंधितांना शेअर केले तसेच तुम्ही माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे तुम्हाला कळतील, त्यामुळे तुमचा फायदाच होईल. आणि माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं सुद्धा यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे मुलीनं, सीमंतिनी गरुड, ह्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलचे जे आहे त्याला जास्तीत जास्त तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.